डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या संभाजीनगरच्या अवघ्या सोळा वर्षांच्या पूजा पवारनं जिहादी कासिम पठाणच्या त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं. गेल्या दोन वर्षांपासून हा नराधम पूजाला लव जिहादच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत होता. मात्र या मातीतल्या संस्कारात तयार झालेली पूजा याला फसली नाही. जिहाद्याच्या त्रासाला कंटाळून पूजाच्या सुरक्षिततेसाठी घरच्यांनी तिला गावाबाहेर पाठवलं. पण कासिम तिथेही लांडग्यासारखा तिचा पाठलाग करू लागला. फोनवर धमक्या देऊ लागला. घरच्यांसोबत रक्षाबंधन साजरं करायला गावी परत आलेल्या पूजाला तुला आणि तुझ्या घरच्यांना मारून टाकीन अशा धमक्या मिळू लागल्या. या धमक्यांमुळे शेवटी पूजानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. लेकीला गमावल्यानंतरही कुटुंबाची फरफट काही संपलीच नाही. घरासमोर तलवारी आणि चाकू नाचवत आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल अशा घोषणा देणाऱ्या जिहादी टोळक्यांचा सामना त्यांना करावा लागतोय. राजकीय स्वार्थासाठी असल्या जिहाद्यांना पाठीशी घालणाऱ्या राजकारण्यांमुळे यांची मस्ती इतकी वाढलीय. स्त्रीला केवळ उपभोगाची वस्तू समजणाऱ्या या प्रवृत्तीला आत्ताच ठेचून काढण्याशिवाय इतर कोणताही पर्याय नाही.